नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्यासाठीचा, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, ह्या वातावरणात बोर्डोच्या फवारण्या द्याव्यात का? बोर्डोच्या फवारणीनं काय दुष्परिणाम होतील किंवा काय फायदा होईल, ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, आपल्या ॲपला आपण ह्या सगळ्या विषयावर चर्चा करतोय. प्रत्येक विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि अजून आपल्याला काय अडचणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, प्रश्न आहे ह्या वातावरणात बोर्डोच्या फवारण्या द्याव्यात का? शेंडा मारलेला असेल किंवा शेंडा मारलेला नसेल तरी सुद्धा मी आपणाला सांगतो की ह्या वातावरणात बोर्डोच्या फवारण्या देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. का? पहिला मुद्दा, कॉपरची लेवल बागेत त्या वेलीत वाढली की आपोआप वेलीतील जिबरेलिन लेवल बिलो लेवलला येते, कमी होते. जादा होणारी शाखी वाढ सुद्धा या कॉपर लेवल वाढली की वेलीची थांबते. ह्याचा अर्थ असा अजिबात घेऊ नका की वेलीतील जी सूक्ष्मघड निर्मिती चालू आहे ती थांबते, असा अजिबात अर्थ घेऊ नका. जी शाखे वाढ व्हायला लागलेली आहे, पानं जे वाढायला लागलेले आहेत, दोन पेऱ्यातील अंतर कमी व्हायला लागले, त्याचं फक्त जिब्रॅलिन लेवल कमी झाल्यामुळं थोडंसं थांबल्यासारखं वाटेल, बस इतकंच. हा मोठा फायदा होईल. त्याचवेळी दुसरा मोठा फायदा असा आहे बोर्डोमुळं की बागेतलं डावणी आणि करपा या दोन्ही गोष्टी चांगल्या कंट्रोलमध्ये येतील. त्याचवेळी जर बोर्डोत आपण सल्फर घालून फवारणी केली तर डावणी, बोरी आणि करपा या तिन्ही गोष्टी कंट्रोलमध्ये चांगल्या येतील. त्यासाठी पहिला हात देताना साधा हात द्यायचा, 100 लिटर पाणी, 100 ग्रॅम मोरचूद, 50 ग्रॅम चुना, कळीचा घेतला तर चांगली गोष्ट आहे, केमिकलचा घेतला तरी चालेल. 50 ग्रॅम चुना घ्या आणि फवारणी करा. त्यात गरज असेल करप्यासाठी तर 100 लिटर पाण्याला 2 पुड्या स्टेप्टोसायक्लिनच्या टाकू शकता, त्यात टेट्रासायक्लिनच्या गोळ्या टाका 500 mgच्या, 100 लिटर पाण्याला 5 गोळ्या टाकल्या तरी चालतील. किंवा बोर्डोमधून सल्फरची फवारणी दिली तरी चालेल. बोर्डोमधून सल्फेट ऑफ पोटॅश 100 लिटर पाण्याला 300 ग्रॅम टाकलं तरी चालेल. पुन्हा दुसरी फवारणी देताना 100 लिटर पाण्यासाठी 200 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम चुना आणि सल्फर.
अशी फवारणी केली तरी चालेल. शेंडा मारायच्या अगोदर 0.3 पर्यंत बोर्डोचे फवारण्या गेल्या तरी चालतील. शेंडा सबकेचा दुसरा मारल्या मारल्या लगेच 100 लिटर पाणी, 400 ग्रॅम मोरचूद, 200 ग्रॅम चुना आणि सल्फर आणि सल्फेट ऑफ पोटॅश किंवा 0.52 फवारणी बिनधास्त घेऊन टाका. त्यानंतर शेंडे मारून झाले, अंदाजे बागेचे 60 दिवस पूर्ण झाले की बागेला 0.5% बोर्डोच्या फवारण्या किमान 5 ते 7 वेळा देण्याचा प्रयत्न करा. त्या प्रत्येक फवारणीतून एकदा सल्फर वापरा, एखाद्या वेळी सल्फेट ऑफ पोटॅश वापरा, एखाद्या वेळी तांबेरा येऊ नये म्हणून टिल्ट वापरा, पण बागेला बोर्डोच्या फवारण्या बिनधास्त द्या. बागायतदार बंधू, बोर्डोसारखं औषध नाही आणि आपण ते विनाकारण बाजूला ठेवतोय. पानं राहड झाली तरी चालतात, पानं जाड झाली तरी चालतात, पानांचा आकार छोटा झाला तर अत्यंत चांगली गोष्ट आहे. त्यामुळं बोर्डोचा वापर नेमकेपणानं करून कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.